हा झाली मगाशी. ठीक आहे, फक्त बैल येतात ना, आता मागे राहून गेलं तर काय इश्यू नाही.
हम्म.
चालेल. नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये आपलं स्वागत आहे. थोडं रिलॅक्समध्ये आहेत आता, अजून मैदान चालू झालं नाही, लॉट चालू आहेत. बैल मालक पण जरा बसलेत, आराम करतायत, वाट बघतायत. तर बोलत त्यांची जरा छोट्याशा मुलाखत घेऊ आपण, त्यांचं काय म्हणणं असतं, त्यांच्या बैलांबद्दल माहिती, राहतात कुठे काय. अरे आपल्याबरोबर एक बैल मालक आहेत. आपलं नाव?
रमेश काशीराम पावसकर,
रमेश काशीराम पावसकर. राहायला कुठे?
आजके लांजा.
आज गेला आणि आपल्या सातचं नाव?
त्याचं नाव, याचं नाव माऊली आहे, त्याचं शिवा.
हा माऊली आणि शिवा.
हा
जेवढं मला आठवतं म्हणजे मी व्हिडिओ करत तर हे बहुतेक गुलालामध्ये आहेत कंटिन्यू आहेत ना?
आहे.
हां, तर आतापर्यंत किती गुलाल झाले यांचे?
यांचे झाले पाच सहा झाले.
पाच सहा गुलाल या वर्षामध्ये.
हम्म. हो, या वर्षी
एक नंबरला राहिले कधी?
एक नंबरला नाही राहिले,
अजून पण आहे दोन,
दोन नाही, चौथ्यावर राहिले, पाचव्यावर राहिले.
म्हणजे थोडं काय जरा एक नंबर हुकतोय, त्यांना यश लाभेल.
हम्म.
आणि हे तुमच्या घरचे आहेत की?
नाही, हा घरचा नाही, हा वासरू लहान असताना आणलेला आदत तयार हा तयार केला, त्याला दोन तीन वर्ष झाले, तो छकड्याला वगैरे पळतोय.
हा दहा हा घ्यायला किती वर्ष झाली?
ह्याला एक दोन वर्ष आले, दोन अडीच वर्ष आले, चार जाती.
हम्म त्याला आणि तो तीन वर्ष झाले आणून.
तो तीन वर्ष आले आणून, तिसरं वर्ष, हा तिसरं वर्ष चालू
मग तुम्ही याच्या अगोदर काय जोडी होती का?
आहे ना, आहेत पाच बैल आहेत आता.
म्हणजे गावठी आहेत की सगळे चण्या तुमचं म्हणजे चण्याचे मालक?
नाही किल्ला आहे, चणे वगैरे. हा चणे आमचे. हो, चण्याचे.
अच्छा, चण्याचे मालक आहे ते. म्हणजे योगायोगाने जस्ट मुलाखत घेत होतो, तो बोला चण्याचे मालक आहे. चणे येणार आहे?
नाही, चणे आज नाही, वासरू शिकवायला आणलेला आहे.
अच्छा,
चण्याला आराम दिलेला आहे. दोन मार्गीला पळतो बैल उन्हाळ्याभर.
ते हो, कारण तो छकड्याला असतो आणि एकदम बैल बघितला तर व्हिडिओ टाकलेले आहेत मी चण्याचे म्हणून, आणि फेमस पण आहेत चण्या, चण्या नावाने सगळे फेमस आहेत, ते त्यांचे मालक आहेत.
हो
आणि आज चण्या नाही आहे, पण तुम्ही बोला चार तिकडे आहेत, हे दोन म्हणजे थोडं सहा.
हो. आता दोन, एक वासरू आहे आदत, दोन मोठे आहेत घरी, परत छोटी दोन आता वासरं झालेत आता घरी.
हां, म्हणजे हे तुमचं कसं हाऊस की पहिल्यापासूनच?
हौस पण आहे, पण आता किलर गाई पण आहेत आमच्या, आम्ही वासरं तयार पण करतो घरी मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही एक प्रकारचं म्हणजे व्यावसायिक पण आहे म्हणजे.
हो, चणे आता तो आमच्या घरचा आहे.
अच्छा, चण्या किती जुना आहे?
घरचे चण्याला आता दोन हजार बारा मधला आहे, आता तेरा तेरा चौदा वर्ष चालू आहे त्याला.
म्हणजे त्याचा जन्म इथे इथला की ते कायचा, म्हणजे त्यांचा घरचा चण्या आहे, मग त्यांनी तो नाही काढलेला.
इथे हो, इथेच. हो, नाही आज नाही, बाहेर आणलाय, परवा होता अर्धकाळ मैदानला होता.
नाही नाही, ते तसं बोलत नाही, म्हणजे विकायला.
नाही नाही, विकायला नाही, विकायसाठी नाही बैल, आम्ही स्वतःसाठीच वापरतो.
अच्छा, ही चांगली गोष्ट आहे.
हम्म.
त्याने तुम्हाला म्हणजे किल्लार याला पण दिलेलं आहे, छकड्याला पण हिंदकेसरी,
हो, बरेच मैदान, बरेच कायम नंबर मध्ये.
हिंदकेसरीमध्ये चण्या. तो ॲक्च्युली बैल पण बघितला एकदम अर्जंट, एकदम हायटेड आहे. आणि ह्या मैदानात मला म्हणजे मैदान त्याला छोटं पडतं त्याच्या स्पीडनुसार.
तर आणि तुमचे वडील काय करतात? वडील शेती.
वडी शेतीच. हो.
हे तुमचं वडिलोपार्जित आहे की अचानक तुम्हाला?
नाही नाही, वडलं पहिल्यापासून.
पहिल्यापासून तुमचे कंटिन्यू शर्यती?
हो, आहे. गाई बैल वगैरे घरी कायम असतात.
तुमचा इतर व्यवसाय?
मी गाडी धंदा, गाडी आहे माझी फोर व्हीलर, काजूची बाग वगैरे.
अच्छा, गावीकडे सर्व?
हो, घरी आज इथंच पाच किलोमीटर वरती आहे, पाच सहा किलोमीटर.
म्हणजे सर्व गावी सर्व सेटलमेंट आहे, कुठे जायची गरज नाही पडत.
हो सर. बाकी म्हणजे चुलते वगैरे आहेत मुंबईला, बाकी सगळे बाहेर असतात, पण आम्ही इथं असतो.
हां,
भाऊ पण बाहेर असतो कामाला, आम्ही इथंच.
अं, पावसकर साहेब आहेत, त्यांनी इथं मुलाखत दिलेली आहे आपल्याला आणि त्यांची बैल एक गुलालात राहू, त्यांनी आता ऑलरेडी आहेच, ते प्रश्नच नाही आहे त्यांचे. तर त्यांनी एक छोटीशी आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद हं? आणि अभिनंदन सुद्धा. गाडी गुलालात राहू.